नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलो आहे किंवा आपण ज्या विषयाबद्दल बोलणार आहोत तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, जो परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला आत्मविश्वास तर देतोच, पण त्याचबरोबर आपल्याला यशाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या आपण यशाच्या पायऱ्या किंवा आपण जे याला यश म्हणतो ते यश आपल्याला साध्य करता येतं त्या एका गोष्टीमुळे. आणि तो विषय तो कुठला आहे, तो आहे मॉक टेस्ट. आता इथे जो तुम्हाला विषय दिसतोय की नाही की मॉक टेस्ट का द्यायची, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, बरोबर आहे की नाही, किंवा मॉक टेस्ट का गरजेची आहे, तर ते सांगण्यासाठी मी तुम्हाला इथे आलेलो आहे. मुळात म्हणजे आपण जेव्हा अभ्यास करतो, आपण जेव्हा एखादी परीक्षा देतो, ती परीक्षा देताना आपण काय करतो, त्या गोष्टीचा कुठलाही अभ्यास करत नाही. आपल्याला काय वाटतं, बाजारात जायचं, पुस्तकं घ्यायची, त्या त्या किंवा कोणाकोणा मित्राकडनं किंवा कोणा त्याच्या मित्राकडनं किंवा कोणी जे काही परीक्षा देत असतील, जे परीक्षा तुम्ही देताय. आता आपण मग इथे पोलीस भरतीचं घेतले तर पोलीस भरतीचंच उदाहरण घेऊया. म्हणजे बऱ्याच जणांना पोलीस भरती मुळात काय असते माहीत नाही, कशा परीक्षा येतात काही माहीत नाही. आपण काय करायचं, फक्त अभ्यास करायचा. तो कुठून कसा कुठल्या भागातून येतो, कुठल्या विभागातून प्रश्न येतात याचा काही अंदाज नसतो किंवा त्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं नसतं. मग आपण काय करतो, हजार हजार पानांची पुस्तकं घेऊन येतो आणि ती पुस्तकं अगदी वारेमाप वाचून टाकत बसतो. मग कधी ती पूर्ण होत नाहीत, कधी ती अपूर्ण राहतात किंवा काही, हा सगळा सावळा गोंधळ जेव्हा चालू होतो त्यावेळेला नक्की आपण परीक्षा कशासाठी देतोय, काय करतोय हे लोकांना भानच राहत नाही, मुलांना जे परीक्षा देत आहेत ते, बरोबर आहे. आणि हे जरी कळत असलं तरी एवढा फापट पसाऱ्याने अभ्यास केल्यामुळे एकतर ते लक्षात राहत नाही, लक्षात राहिलेलं परीक्षेच्या वेळेला आठवत नाही. हा सर्वात मोठा आपल्याला असलेला शाप म्हणा किंवा ती गोष्ट आपल्याला जास्त न आठवल्यामुळे किंवा आपण जे जास्त वाचल्यामुळे आपण ती गोष्ट करूच शकत नाही, बरोबर की नाही. हे सर्व आपण यामध्ये पाहणार आहोत. असं का आणि मॉक टेस्ट याच्यासाठी का महत्वाची? एक तर मित्रांनो, आपण मॉक टेस्ट हा जो एक विषय आहे की नाही, ज्या विषयावर आपण मी बोलतोय तुमच्याशी, हे कशासाठी आहे, ज्याला आपण सराव म्हणतो, बरोबर की नाही. एखादा खेळाडू तुम्ही जर पाहत असाल, म्हणजे आता जर तुमच्या भाषेत तुम्हाला समजवायचं सांगायचं झालं तर आता जे तुमचे क्रिकेटर्स आहेत किंवा कोणाला काही खेळ आवडतील त्यातले नावं बघा, है ना. ही खेळाडू जे आहेत, हे खेळाडू ज्या वेळेला तुम्हाला स्पर्धा दिसतात त्या स्पर्धेलाच येतात असं नाहीये ना, त्याच वेळेला येऊन ते आपला परफॉर्मन्स, जे इंग्लिशमध्ये आपण त्याला परफॉर्मन्स म्हणतो, आपलं चांगलं खेळ ते त्यावेळेला नाही सादर करत ना, त्याच्या मागे त्यांची खूप मेहनत असते. म्हणजे असं आला आणि डायरेक्ट त्याने सादर केलं सरळ सरळ असं नाही होत, तर त्यासाठी त्याची मागची मेहनत असते आणि ती मेहनत म्हणजे सराव.
आणि सरावाचंच नाव आहे मॉक टेस्ट. कळलं? सराव म्हणजे काय? आपण ज्या वेळेला तुम्ही परीक्षेला पेपर देता तो पेपर तुम्ही बघता की नाही, त्या पेपरामध्ये आता तुम्ही पोलीस परीक्षा देणार. आता माझा विषय जर GK आहे, त्या GK बद्दल मी सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, पंचायत राज आहे, सामान्य विज्ञान आहे, हे सगळे विषय त्याच्यामध्ये सहभागी आहेत. बरं, सामान्य विज्ञानामध्ये आणखीन रसायनशास्त्र आहे, भौतिकशास्त्र आहे, जीवशास्त्र आहे, एवढ्या सगळ्यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. हे केल्यानंतर ज्या वेळेला पेपर येतो आपल्याकडे, तो पेपर ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीनेच आपण काय करतो, मॉक टेस्ट देत असतो. मॉक टेस्ट म्हणजे काय, जो पेपर तुम्हाला त्यावेळेला विचारणार आहात, म्हणजे ज्या पद्धतीने येणार तीच आपण मॉक टेस्ट करत असतो. कळलं का? तोच पॅटर्न असतो, तसंच असतं, संपूर्ण तसंच. म्हणजेच काय होतं, तुमचा सराव होतो. आणि जितकं सराव, बघा, कसून सराव करणारा कोणताही खेळाडू हा त्या खेळामध्ये अगदी यशस्वी होतो आणि तो आपला सर्वात चांगला खेळ दाखवतो, कारण तो सतत सराव करतो. सरावाने काय कळतं सांगा बरं? ज्या ज्या वेळेला आता तुम्ही इतिहास जर तुम्ही त्याचा सराव करत असाल किंवा ह्या मॉक टेस्टमध्ये तुम्ही जसं शेवटी म्हणजे पोलीस भरतीला पेपर येणार आहे जिल्ह्याचा, त्याचे सराव जर तुम्ही करत राहिलात, पेपर सोडवत राहिलात त्या पॅटर्नने, हा त्या पद्धतीने, तर तुम्हाला परीक्षेच्या वेळेला तुमच्या मनामध्ये एकतर आत्मविश्वास असणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला तो पेपर, त्या पेपरची सराव झालेला आहे त्या पद्धतीचा, त्यामुळे कशा पद्धतीने प्रश्न येणार आहेत, कसे येणार आहेत याचा तुम्हाला एक चांगला अंदाज आलेला असतो, त्यामुळे वेळ वाचतो, बरोबर की नाही? कुठून कशा पद्धतीने येणार आहेत, हे मी नुसतं GK बद्दल नाही म्हणत आहे, सामान्य ज्ञानाबद्दल. तर मी हे जो मी माझा सकाळी 9 वाजता लेक्चर घेतो, जे चालू घडामोडी, त्या चालू घडामोडी बद्दलही बोलतोय. कारण मॉक टेस्टमध्ये आपण काय करतो, तर चालू घडामोडीचे सुद्धा, म्हणजे जसं आयोग पॅटर्न निर्माण करतं पद्धत, तसंच आपण मॉक टेस्ट करत असतो, म्हणजे त्याचीच एक कार्बन कॉपी, बरोबर की नाही? म्हणजे हेच येणार असं नाहीये, तर यातल्या येण्याची शक्यता दाट असते. आता तुम्ही जर पाहिलं की काही प्रश्न असे आहेत जे पोलीस भरतीला तुम्ही पाहिलेत, तर ते सातत्याने पुन्हा पुन्हा विचारले गेलेले आहेत, कळलं का? मग ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला एक अंदाज येतो, अरे हे प्रश्न सातत्याने येत आहेत, मग त्याचं उत्तर तुम्ही अभ्यास न करता तुम्हाला तोंडपाठ होत आहेत, कारण तुम्ही मॉक टेस्ट देताय. चुकू द्या ना, पहिल्यांदा तुमचा स्कोअर, तुमचं जे काही मार्क आहेत ते कमी येतील, काही नाही, उलट चांगलं आहे, तुम्हाला कळेल की तुम्ही कुठे कमी पडताय, कुठे कुठे तुम्हाला काय काय करायचंय, बरोबर की नाही? हळूहळू हळू काय होईल, समजा आता तुमचे 40-50 प्रश्न चुकतायत, पुढे पुन्हा वाचा, पुन्हा सराव केलात, पुन्हा करा, तर काय होईल, पुन्हा तुमचे काय होणार, चुकीची येणारी उत्तरं ही पुन्हा पुन्हा चुकीची नाही येणार, त्यात काहीतरी होणार की नाही, म्हणजे आणखीन काहीतरी तुम्ही त्याच्यामध्ये माहिती टाकाल, त्याच्यात ती माहिती घेण्याचा प्रयत्न कराल. अशाने काय होईल, जी चुकलेली उत्तरं आहेत ती पुन्हा सुधारतील, सुधारलेली जी आहेत ती तुमच्या चांगली लक्षात राहतील आणि चांगली लक्षात राहिली की ती तुम्हाला आठवतील परीक्षेला. इतका सोपा आहे प्रकार, कळलं? तर मॉक टेस्ट हे एक प्रकारचा मोठा सराव आपण त्याला म्हणू. इतकं लक्षात ठेवा मित्रांनो, जितका तुम्ही सराव कराल तितकंच तुम्हाला यश हे जास्तीत जास्त मिळेल आणि जितका कमी सराव कराल तितकंच यश मिळणार नाही, कारण पेपरचा तुम्हाला अंदाज येणार नाही, कोणते प्रश्न येणार आहेत तुम्हाला माहीत नाहीये, कसे येणार, कुठून येणार, किती कोणत्या इतिहासातल्या, भूगोलातल्या, राज्यशास्त्रातल्या कोणत्या विषयावर विचारले जाणार हे जर तुम्हाला माहीत नसेल, मग तुम्हाला तुमचा ज्याला रिझल्ट म्हणतो तो कसा लागणार, बरोबर की नाही? त्यामुळे एक लक्षात ठेवा मित्रांनो, मॉक टेस्ट हा सरावांचा भाग आहे आणि सराव शेवटपर्यंत करायचा. असं त्याला असं नाहीये की आत्ता मी केला आणि मी 2-3 महिन्यापूर्वी केला होता, असं नाही. तो सराव सातत्याने करायचा जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही. त्यासाठी मी तुम्हाला एक आकृती दाखवतो जी मी तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा, तुम्ही करणार आहात प्रयत्न. काय करणार आहात? प्रयत्न करणार आहात. प्रयत्न केलात, तुम्हाला नाही कळलं, तुम्ही पुन्हा प्रयत्न करताय, बरोबर आहे? प्रयत्न, पुन्हा प्रयत्न, पुन्हा प्रयत्न, बरोबर आहे? हे करत गेलात, हे तुम्ही वाचताय, हे तुम्ही आठवताय, लक्षात ठेवताय, तुम्ही मॉक टेस्ट देताय, बरोबर आहे की नाही? या मॉक टेस्टने काय होतंय, तुम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करताय आणि हे ज्या वेळेला प्रयत्न आणि पुन्हा प्रयत्न याच्यासाठी चिकाटी लागते, मेहनत लागते. या दोन गोष्टी सातत्याने केलात आणि हरत नसाल, हरण्याची वृत्ती जर तुमच्यामध्ये नसेल तर मग शेवटी काय होईल, पुन्हा प्रयत्न, प्रयत्न, पुन्हा प्रयत्नातनं तुम्हाला हे यश 100% मिळणार आहे. किती? 100%. त्यामुळे लक्षात ठेवा आपल्याला काय करायचंय. हे मी खास का घेऊन आलो, कारण बरीच मुलं ही नुसती अभ्यास करतात, वाचतात. बरीच मुलं अशी मागे लागतात की सर आम्हाला प्रश्न द्या, आम्हाला प्रश्न द्या, आम्ही फक्त प्रश्न वाचतो. असं बिलकुल करू नका, हे अत्यंत चुकीची पद्धत आहे. समजा एक प्रश्न तुम्ही वाचलात, तो लक्षात ठेवला, किती टक्के आहे म्हणजे तोच प्रश्न येईल आणि त्याचे उत्तर तीच असतील, बरोबर की नाही? गणितात बदलू शकतात, जर आकडे बदलले की उत्तर बदलेल.
बरोबर आहे. जीके मध्ये सामान्य ज्ञानामध्ये एखादा प्रश्न त्या पद्धतीने दुसऱ्या कितीतरी पद्धतीने विचारता येतात. एक प्रश्न साधारणतः 3 ते 4 किंवा 5 पद्धतीने विचारता येतात. मग जर का तुम्ही फक्त प्रश्न आणि उत्तरच पाठ करून ठेवलीत, त्या तुमच्या हजार आणि लाखो प्रश्न वाचून ठेवण्याला काहीच अर्थ नाही, कारण एवढे लाखो प्रश्न, हजारो प्रश्न तुम्हाला त्यावेळेला परीक्षेत आठवणार नाहीत. तुम्ही त्याचा समजून घेणं, वाचलं, वाचून समजून घेणं आणि ते समजलेलं आपल्या लक्षात ठेवणं आणि ते परीक्षेला आठवणं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून विषय समजून घ्या. तो विषय समजला की त्याच्यावरचा सराव, मॉक टेस्ट द्या आणि ती मॉक टेस्ट करत करत तुम्हाला अगदी त्याचं काय कळेल, इत्थंभूत माहिती कळेल. आणि एकदा सगळं कळल्यानंतर तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास येईल की नाही, तो आत्मविश्वास तुम्हाला तुमचं यश खेचून आणेल. <laughs> तर लक्षात ठेवा, तो आत्मविश्वास तुमचं यश जे आहे हे खेचून आणणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मॉक टेस्ट का महत्वाची हे सांगण्यासाठी तुम्हाला इथे आलेलो आहे. आणि नुसतं वाचून काहीच होणार नाही, हे मी तुम्हाला अगदी तुमच्या बॉन्ड पेपरवरही लिहून देईन. काही नाही, वाचलेलं लक्षात ठेवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला मॉक टेस्ट म्हणजे सराव करायचा आहे. सातत्याने सराव केलात की तुम्हाला आठवायला कोणताही अडथळा येणार नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलंय, प्रयत्न पुन्हा प्रयत्न पुन्हा प्रयत्न प्रयत्न हे करत राहायचं जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही. लक्षात ठेवा, नियती देव हे त्यांनाच देतो ज्यांना जास्त देवावर विश्वास नाही. म्हणजे देवच देईल, देहरी खाटल्यावरी, असं तर देव तुम्हाला बिलकुल करणार नाही. उपास तापास, नारळ, व्रतवैकल्य जे काही तुम्हाला करायचं आहे, पायी म्हणजे चप्पल न घालता चालणं, हे काही केलं तरी काही होणार नाही. कळलं का? काही होणार नाही. तुम्हालाच मेहनत करायची आहे. 99% तुमची मेहनत, 1% देवाचा, एवढं लक्षात ठेवा. 99% मेहनती करायची आणि त्याचं यश तुम्हाला नक्कीच मिळेल, पण तेवढी तयारी पाहिजे, तेवढी चिकाटी, जिद्द पाहिजे, तरच हे यश तुम्हाला मिळेल. हा, तर कायम लक्षात ठेवा की आपल्याला मॉक टेस्ट का द्यायची आणि ती का गरजेची आहे हे मी आता या 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आशा आहे हा विषय जो आहे तुम्हाला कळलेला आहे, कशासाठी का. जो नाही करणार त्याला कदाचित परीक्षेत, कदाचित तुम्ही हे ऐकल्यानंतर तुम्हाला वाटत असेल कशाला आम्ही अभ्यास करतोय ना सर, ठीक आहे बघा करून, बरोबर आहे की नाही. माझं सांगणं आहे, जे कर्तव्य आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, का, कशासाठी आणि ती का गरजेची आहे, बरोबर आहे की नाही. कारण काळजी तुमची आहे, स्वप्न एकदा तुटली, भंगली की काय मनाची अवस्था होते हे मी चांगलंच जाणून आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना पाहिलेलं आहे. चुकीच्या पद्धतीने अभ्यास करू नका एवढंच सांगणं आहे. आज यासाठी मीच तुमच्यासमोर आलेलो आहे. त्यामुळे जे काही सांगितलेलं आहे कृपया करून त्याच्यावर विचार करा, सराव करत जा, मॉक टेस्ट देत जा. हरकत नाही, स्कोअर कमी येईल, पण एक लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही सराव करत करत मॉक टेस्ट देत जाल तुम्हालाच कळेल तुमच्यामध्ये किती बदल झालाय. हा बदल फार असतो, 50% असेल तर 2-3 महिन्याच्या सरावानंतर तुम्हालाच कळेल तुमचा स्कोअर 80-90च्या पलीकडे गेलाय. आणखीन काय पाहिजे, बरोबर की नाही? आज याच्यासाठी चालवलं आहे. इथेच थांबतो, पुन्हा भेटू. जय हिंद.